नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला आपण वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. मुख्यमंत्री फडणवीसांची तुलना औरंगजेबाशी केलेल्या वक्तव्यावर आपण ठाम, harshavardhan sapkal यांचं विधान. चंद्रकांत खैरेंसाठी आमचे दरवाजे सदैव उघडे, मंत्री शिरसाटांची ऑफर. बीडची richa Kulkarni न्यायाधीश परीक्षेत राज्यातून पहिली. आणि रायगड येथे श्रीरामाच्या 30 फूट उंच पुतळ्याचं अनावरण. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आता हेडलाईन्स नंतर आपण पाहूयात बातम्या विस्ताराने. महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि JMFC द्वारे घेण्यात आलेल्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि या परीक्षेत बीड जिल्ह्यातील ऋचा विठ्ठल कुलकर्णी हिने राज्यात प्रथम क्रमांक मिळवून उज्ज्वल यश संपादन केले. ऋचाने तिच्या पालकांच्या कष्टाचं चीज केलं असून मुलीचं यश पाहून पालकांचाही आनंद गगनात मावेनासा झालाय. रायगड येथे भगवान श्रीराम यांच्या 30 फूट उंच पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं. काल सुरक्षेच्या कारणासाठी मुंबईत 11,000हून अधिक पोलीस तैनात करण्यात आले होते. तर पश्चिम बंगालमध्ये भाजप आणि तृणमूल काँग्रेसने सुमारे 2500 मिरवणुका काढल्या होत्या. राज्यात 60,000हून अधिक पोलीस तैनात करण्यात आले होते. तसेच ड्रोन आणि CCTVद्वारे मिरवणूक आणि गर्दीच्या ठिकाणांवर पाळत ठेवण्यात आली होती. यवतमाळच्या पुसद येथील श्री रामायण मंडळाद्वारे गेल्या 55 वर्षांपासून तुलसीदास रचित अखंड रामायण पाठ करण्यात येतो. चैत्र महिन्यात रामनवमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच अष्टमीला या अखंड रामायण पाठास सुरुवात होते. राम भक्तांद्वारे हा पाठ केला जात असून या अखंड रामायण पाठास तब्बल 18 तास लागतात. तर पुसद येथील नारायण चौधरी यांच्या घरी गेल्या 10 वर्षांपासून हा अखंड रामायणाचा पाठ अविरत सुरू असून यात रामायण मंडळातील ज्येष्ठ, युवा तसेच बालगोपाल सदस्य नित्य सहभागी होत असतात. रामनवमी निमित्त माजी खासदार रामदास तडस सप्तनिक वर्ध्यातील देवळीच्या श्रीराम मंदिरात दर्शनासाठी गेले असता तेथील पुजाऱ्याने त्यांना गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावरच रोखलं. जानवे घातले असले तरच प्रवेश करा असं सांगत त्यांना बाहेर काढलं. माजी खासदारांना अशा प्रकारची वागणूक देण्यात येत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचं काय, असा प्रश्न आता जनतेकडून उपस्थित केला जातोय. आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढची ही महत्त्वाची बातमी. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshavardhan sapkal यांनी रामनवमी निमित्त नाशिक येथील काळाराम मंदिर येथे दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना राज्यातील सरकारच्या धोरणांवर टीका केली आहे. तसेच मुख्यमंत्री devendra fadnavis यांची तुलना औरंगजेबाशी केलेल्या वक्तव्यावर आपण ठाम असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. ज्येष्ठ नेते तसेच आमदार एकनाथ खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्याबाबत सनसनाटा आरोप करत त्यांचे महिला IAS अधिकाऱ्यांशी संबंध असल्याचं वक्तव्य केलं आणि या संदर्भात अमित शहा यांच्याकडे कॉल रेकॉर्ड असल्याचा दावा देखील एकनाथ खडसे यांनी केलाय. एकनाथ खडसेंच्या या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून त्यात आता वकील गुणरत्न सदावर्ते यांनी उडी घेत खडसेंना माफी मागावी अन्यथा महिला आयोगाकडे तक्रार करण्याचा इशारा दिलाय. chandrakant khaire हे पक्षाशी एकनिष्ठ असणारे चांगले व्यक्तिमत्व असून त्यांनी शिवसेनेसाठी खूप काही केलंय, त्यामुळे अशा माणसाची कदर केली पाहिजे असं मत शिंदे सेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केलंय. रामनवमी निमित्त छत्रपती संभाजीनगरमधील किरणपुरा राम मंदिरात दर्शनासाठी आले असता खैरे आणि संजय शिरसाटांची भेट झाली. त्यानंतर शिरसाट यांनी माध्यमांशी बोलताना chandrakant khaire यांच्यासाठी आमचे दरवाजे उघडे असल्याचं मत व्यक्त केलंय.
देतोय मी त्यांना.
पण दोघेही आजकालच्या काळामध्ये दोघे एकमेकांना धन्यवाद देत आहे, आभार मानताय. काय चाललंय काय दोघांना?
खऱ्या अर्थानं हिंदुत्वाची कास आम्ही घेतलेली आहे, बाळासाहेबांचे विचार आम्ही चालवलेले आहेत, हे त्यांनी मान्य केलेले आहेत. म्हणून आता त्यांचा आमच्यावर राग नाही आणि आमचा फक्त खैरेंवर राग नाही.
पण येणाऱ्या काळात काय गणित बघायची मग आम्ही?
तुम्ही ऑफर देताय, ते धन्यवाद म्हणताय, तुम्ही त्यांना चांगलं म्हणताय, त्यांनी तर काय मानलं जात आहे?
म्हणून मी एकच सांगितलं, जो राम का नाही वो किसी काम का नाही. आता कोणती कास धरायची हे त्यांनी ठरवलं पाहिजे.
खैरेंची अडचण सुरू आहे का सर?
खैरेला अडचणीतच टाकल्या गेलेलं आहे. तुम्ही पाहिलं तर लोकसभेला त्याला 2 वेळा पाडल्या गेलं गेलं, जाणून बुजून त्यांना पाडून त्यांचा कार्यक्रम केला गेलेला आहे. आणि म्हणून आता ते अवस्था त्यांची अशी आहे, मातोश्री सोडता येत नाही आणि इकडे कोणी जवळ करत.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची बातमी पुण्यातून. पुण्यात साई जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित हिरकणी रन हाफ मॅरेथॉन मोठ्या उत्साहात पार पडली. राज्यभरातून आलेल्या 1200 पेक्षा अधिक महिलांनी यात सहभाग घेतला. बाबूराव सणस मैदान सारसबाग पासून मॅरेथॉनला सुरुवात झाली. 3, 5, 10 आणि 12 किलोमीटर अशा 4 प्रकारात झालेल्या मॅरेथॉनला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. महिला सुरक्षित, निर्भय, सक्षम आणि आत्मनिर्भर व्हावी, यांच्यामध्ये फिटनेसचं महत्त्व वाढावं याच उद्देशाने हजारो हिरकणी रविवारी पुण्याच्या रस्त्यावर धावल्या.
महाराष्ट्र सरकारने ट्रेड सर्टिफिकेट प्रकरणात ओला इलेक्ट्रिक मोबिलिटी लिमिटेडला नोटीस पाठवली आहे. महाराष्ट्रात अनेक शोरूम आणि सेवा केंद्र व्यापार प्रमाणपत्राशिवाय चालवल्याबद्दल कंपनीला 3 दिवसांच्या आत उत्तर देण्यास सांगण्यात आलंय. अनेक दुकाने परवानगीशिवाय सुरू असून तिथे बेकायदेशीरपणे वाहने विकली जात असल्याचा दावा सरकारने केलाय. मार्चमध्ये मुंबई आणि पुण्यातील 26 दुकानांवर छापे टाकून तब्बल 36 वाहनं जप्त करण्यात आली होती. पुण्यातील नानापेठ येथील राम मंदिराशेजारील लाकडीवाड्याला काल रात्री भीषण आग लागल्याची गंभीर घटना घडली आहे. अग्निशमन दलाच्या जवानांकडून ही आग विझवण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. या ठिकाणी बघ्यांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणावर झाल्याने आग विझवण्यास अडचण निर्माण झाली होती. मात्र सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळते. आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.